तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. तर जसं की तुम्ही थंबनेल पाहिलं आहे, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे जी माझी रुस्तम आहे तिला आता अडीच वर्षापेक्षा जास्त झालेली आहेत आणि या अडीच वर्षामध्ये तिचे जे प्रोज आणि जे कॉन्स आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या व्हिडिओमध्ये पाहूया suzuki burgman one twenty फायचे plus points आणि मायनस पॉईंट्स. आणि जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवर आपल्या burgman रिलेटेड बरेचसे असे व्हिडिओज आहेत आणि या burgmanवर आपण बरीचशी अशी लांब लांब टुरिंगसुद्धा केलेली आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला आजच्या व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर मंडळी या व्हिडिओची सुरुवात करतो suzuki burgman one twenty five याच्या प्राइसिंगपासून. आणि ही गाडी मी घेतली होती दोन हजार बावीसला, दोन हजार बावीसच्या दसऱ्याला, आणि तेव्हा मला ऑन रोड कॉस्टिंग पडली होती एक लाख बावीस हजार रुपये. आणि हे ब्लूटूथ व्हर्जन आहे, म्हणजे तुम्ही फक्त मोबाईल कनेक्ट करू शकता आणि टर्न टू टर्न नेव्हिगेशन तुम्हाला याच्यामध्ये दिसतं. आणि कोणाचा कॉल आलाय किंवा मेसेज कोणाचा येतोय ते फक्त पॉप होतं, बाकी काय ओपन नव्हतं. आणि हे घेतल्यापासून ते फीचर काय वापरलेलं नाही आणि ह्याच फीचर्ससाठी मी एक्स्ट्रा पाच हजार रुपये टाकले होते. आणि विदाऊट ब्लूटूथचं जे व्हर्जन होतं ते एक लाख सतरा हजार रुपयाला मिळत होतं. तर आता बऱ्यापैकी अडीच वर्षापेक्षा जास्त आपण ही गाडी चालवतोय आणि आतापर्यंत ना, अं, मला मोठा असा कोणताही इश्यू आलेला नाही. ज्या छोट्या मोठ्या सर्व्हिसिंग करतोय, जे आपल्या चॅनलवर त्याचे व्हिडिओज अवेलेबल आहेत आणि जेवढी आपण सर्व्हिसिंग केलेली आहे तेवढीच कॉस्ट आतापर्यंत मेंटेनन्सला मला लागलेली आहे. आणि आतापर्यंत मी ऑडोमीटर तुम्हाला दाखवतो. तर मंडळी जसं की तुम्ही ऑडोमीटर पाहताय, तर आता आपल्या ऑडोमीटरवर आहे total kilometre forty four thousand nine sixty one, म्हणजे आता काही दिवसांमध्ये पंचेचाळीस हजार किलोमीटर कंप्लीट होतील. आणि हा जो रिव्ह्यू आहे आपण अडीच वर्षामध्ये फॉर्टी फाय थाउजंड किलोमीटर चालवले आहे आणि बऱ्यापैकी याचा, या गाडीचा, या suzuki burgmanचा कस मी काढलेला आहे. आणि फोर्टी फाय थाउजंडमध्ये जर तुम्ही आपल्या चॅनल पूर्ण रिव्ह्यू केलं तर गोवा राईडपासून कर्नाटक राईड, कोकणातल्या बऱ्याच राईड, त्याच्यानंतर माझी ड्रीम राईड एक कंप्लीट केली मी, अ, अयोध्या राईड, त्याच्यानंतर आपण ॲनिव्हर्सरी राईड केली वाईफसोबत, जयपूरची राईड. तर मस्त अशा सुंदर सुंदर अशा राईड झालेल्या आहेत. आणि फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या एका महिन्यामध्ये साडेसहा हजार किलोमीटर मी रुस्तमला घेऊन चालवलेला आहे. तर मस्त असा परफॉर्मन्स दिलेला आहे. तर चला फायनली वळतो याच्या प्लस पॉईंट्स आणि मायनस पॉईंट्सकडे. आणि जर तुम्ही घेणार असाल ही गाडी आणि जर ही गाडी तुमच्याकडे असेल तर सेम प्रॉब्लेम तुम्हाला सुद्धा येत आहेत का, आणि जर घेणार असाल तर तुम्हाला हे प्रॉब्लेम्स उपयुक्त ठरतील.
तर मंडळी कसं आहे ना, कोणतीही गोष्ट आपल्याला फायदा त्याच्यामध्ये दिसला तरच आपण घेतो. तर माझा सुद्धा दृष्टिकोन तसाच होता. तर मंडळी माझ्याकडे सुरुवातीला ना ॲक्टिवा होती आणि ॲक्टिवा मी वन हँड एक लाख किलोमीटरच्या वर चालवली आहे. म्हणजे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णवला किलोमीटरचा जो ऑडोमीटर असतो तो संपतो, त्याच्यानंतर तो बदलला गेला. त्याच्यानंतर सुद्धा आता पन्नास ते साठ हजार किलोमीटर ॲक्टिवावर चाललेले आहेत. दोन हजार चौदापासून चालवतोय आणि आता जेमतेम दहा वर्ष होत येतील ॲक्टिवाला आणि त्याच्यानंतर दोन हजार बावीसला ही घेतली. तर ही घेण्यामागचं मेन उद्दिष्ट म्हणजे ही आहे एकदम कम्फर्टेबल. कम्फर्टेबल म्हणजे ही आहे माझी रायडिंग पोझिशन आणि जेव्हा मी प्रॉपर असा व्यवस्थित बसून चालवत असतो तेव्हा पोझिशन अशी असते आणि जेव्हा मला कंटाळा येतो आणि जेव्हा किलोमीटरवर किलोमीटर आपण अंतर पार करतो तेव्हा आपले पाय आहे ना हे असे पुढे जातात. आणि मी रुस्तमला आहे ना बॅकरेस्ट बनवलेली आहे लॉंग राईड टुरिंगसाठी, तर त्याला मी मस्त असा टेकून एकदम असा लीन होऊन आरामात चालवतो आणि आहे ना पाय पण नाही दुखत, त्याच्यामुळे जास्त हातावर सुद्धा पेन नाहीत आणि आपले पायांचे ढोपरं सुद्धा कधी कधी दुखतात लॉंग राईडमुळे आणि ते सुद्धा नाही दुखत, कारण ह्याचा जो इथला पोर्शन तुम्ही बघू शकता ना एक नंबर सुपर, म्हणजे अशी दुसरी कोणती गाडी मी अजून बघितलेली नाही. हे एक मेन प्लस पॉईंट होता की ही गाडी घेण्यामागचा, की एकदम रिलॅक्स गाडी, एकदम रिलॅक्स गाडी. आणि याला नाव सुद्धा असंच आहे, Suzuki Burgman maxi scooter. Maxi scooter म्हणजे एकदम आरामदायी स्कूटर आहे. या गाडीचा दुसरा प्लस पॉईंट म्हणजे याची मस्त लांबलचक सीट, आरामदायी सीट. जी स्टॉक सीट आहे ना तिच्यात इतका असा कम्फर्ट नाही आहे, परंतु ती मस्त अशी प्लेन आहे आणि जर तुम्ही तिला मॉडिफाईड केलीत तर ही काही अशा प्रकारे तुम्हाला दिसेल. आणि suzuki burgman one twenty फायचा बूट स्पेस सुद्धा अगदी मस्त असा मोठा दिलेला आहे. त्याच्यामध्ये तुमचं फुल फेस हेल्मेट सुद्धा राहू शकतं, पण जे मीडियम साईजचं असतं ते राहतं. आणि हे जे माझं एक्झॉरचं डबल साईज हेल्मेट आहे ना ते या बूट स्पेसमध्ये राहत नाही. हाफ हेल्मेट किंवा फुल हेल्मेट जे वेगाचे आणि स्टड्सचे एंट्री लेवलचे हेल्मेट्स असतात ते याच्यामध्ये व्यवस्थित राहू शकतात. त्याच्यानंतरचा याचा प्लस पॉईंट आहे ती याची हेडलाईट. एक नंबर रस्ता कव्हर करणारी आत्तापर्यंतची हेडलाईट मी बघितलेली आहे. कारण जेव्हा मी गाडी घेतली होती तेव्हा मी दोन तीन गाड्यांचे हेडलाईट कम्पेअर केले होते, परंतु ह्याची जी हेडलाईट आहे ना ती प्रॉपर अशी रस्त्यावर पडते आणि रस्त्याला अशी स्प्रेड करते. मी तुम्हाला रात्रीचं एकदा दाखवेन आणि किंवा तुम्ही याच्या आधी माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं सुद्धा असेल. तर याची जी हेडलाईट आहे सकाळी डी आर एलमध्ये पूर्ण दिवस त्याचा डी आर एल एक नंबर दिसतो, त्याचा लुक ऑसम आहे डी आर एलचा. जर तुम्ही इतर गाड्यांशी कम्पेअर केलं तर ॲक्टिवा आहे, त्यानंतर suzuki ॲक्सेस आहे, डिओ आहे, यांच्या लाईट कशा ना डायरेक्ट तुम्ही चालवता त्या समोरच्या रायडरच्या डायरेक्ट डोळ्यावर जातात. तर ह्याची लाईट तशी नाही, ह्याची लाईट प्रॉपर रस्त्यावर जाते आणि अप्पर डिप्पर दोन्ही ऑन करून चालवलात तर बऱ्यापैकी रस्ता कव्हरसुद्धा करते. परंतु जर तुम्ही हायवेला जाणार असाल किंवा तुम्ही एक लांब पल्ल्याचे टूरर असाल तर तुम्हाला अशा हेडलाईट एक्स्ट्रा ज्या आफ्टर मार्केट हेडलाईट लावून घेणं फार गरजेचं आहे.
तर हेडलाईट नंतर मेन जी गोष्ट आहे गाडीमध्ये चार्जिंग. जी मंडळी माझ्यासारखी लांब लांब ट्रॅव्हल करतात तर त्यांना मेन इश्यू जो येतो तो मोबाईलची चार्जिंग ड्रेन होणं, त्याच्यानंतर ॲक्शन कॅमेराची चार्जिंग ड्रेन होणं, ड्रोनची कॅ ड्रोनची किंवा एक्स्ट्रा बॅटरीज असतील त्याची चार्जिंग उतरणं, हा मेन त्यांचा इश्यू असतो. तर ही बाजूसुद्धा डोक्यात घेऊन मी ही गाडी घेतलेली आहे, कारण ह्याचा जो इथे ग्लव बॉक्स दिलेला आहे ना, तर त्याच्यामध्ये एक ते दोन किंवा दोन ते तीन फोन आरामात राहतात. किती हेवी रेन असेल, किती जबरदस्त मुसळधार पावसामध्ये याच्यामध्ये पाणी जात नाही, एकदम प्रॉपर सेफ्टी आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे वॉलेट असेल, डॉक्युमेंट असतील तर तुम्ही याच्यामध्ये भर पावसात सेफ ठेवू शकता. आणि याच्यामध्येच ना आतमध्येच हा बघा तुम्ही पाहू शकताय की इकडे एक चार्जिंग पॉईंट दिलेला आहे. तर हा चार्जिंग पॉईंट कसा आहे, फास्ट चार्जिंग नाही आहे, परंतु तुम्ही अर्धा तास ठेवल्यास तर तुमचं तीस ते पस्तीस टक्के चार्जिंग आरामात होईल. मिनिटाला एक पर्सेंट या हिशोबाने तुमची चार्जिंग या ग्लव बॉक्समध्ये व्यवस्थित अशी गाडी चालता चालता होते. तर हा सुद्धा मला एक मस्त असा प्लस पॉईंट वाटला, तर त्याच्यामुळे मी ही गाडी प्रिफर केली. त्याच्यानंतर बरेच बायकर जे आहेत ते हायड्रेशन पॅकसुद्धा कॅरी करतात आणि काही जण कॅरी करतात तर काही जण नाही करत, काही जण बॉटल ठेवणं प्रिफर करतात. तर मी सुद्धा अशी छोटी, इथं आता छोटी आहे, परंतु अशीच एक लिटरची बॉटल घरातून निघतो तेव्हा कॅरी करतो आणि संपूर्ण ट्रॅव्हलभर ती माझ्यासोबत असते. आणि पाहू शकता की इथे एक लिटरची बॉटल सुद्धा आरामात व्यवस्थित अशी राहते आणि इथे सुद्धा मस्त अशी जागा आहे, त्याच्यामध्ये जर तुमच्याकडे बॉटल नसेल तर अजून काही डॉक्युमेंटेशन, चार्जर वगैरे आणि इतर काही बरंच असं सामान त्याच्यामध्ये ठेवू शकता. तर गाडी चालवताना ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत तुम्हाला त्या अगदी सोप्या पद्धतीने हाताळता येतात. तर इतक्या मला थोड्याशा प्लस पॉईंट वाटल्या आणि प्लस पॉईंट जिथे असतो तिथे मायनस पॉईंट असतोच. आणि या जगात थोड्या ना थोड्या त्रुटी प्रत्येक गोष्टीमध्ये असतात, कारण कोणतीच गोष्ट ही शंभर टक्के परिपूर्ण नसते. तर आता थोडेसे मायनस पॉईंट सुद्धा यातले सांगतो. या suzuki burgmanचा सगळ्यात मोठा जो मायनस पॉईंट मला अजूनपर्यंत एवढ्या राईडमध्ये जो वाटलेला आहे ना, तो म्हणजे याचा मागचा टायर, याचा रेअर टायर जो आहे तो दहा इंचाचा आहे आणि इतका असा छोटा याचा रेअर टायर आहे. त्याच्यामुळे ना याच्यावर आपण लोड जेव्हा ठेवतो, जेव्हा गाडी लोडेड होते ना तेव्हा वॉबलिंग खूप होतं आणि एव्हरेजमध्ये सुद्धा खूप फरक पडतो आणि तुमची जी स्पीड असते ना ती ग्रॅब करायला सुद्धा तुम्हाला खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे हा रेअर टायर आता ज्या दोन हजार चोवीसचे जे मॉडेल आहेत त्याच्यामध्ये बारा इंचाचे रेअर टायर केलेले आहेत. जर तुम्ही दहा इंचाला मोठे टायर सेक्शन टाकले तरी तुम्हाला ॲव्हरेजला फरक पडेल आणि तुमची गाडी जी आहे ना ती फदकल्यासारखी चालेल, फदकल्यासारखी. जी प्रॉपर जो स्टँड असतो ना गाडीचा तो तुम्हाला चालवताना नाही मिळणार, कुठे ना कुठे काहीतरी मिसआउट होतंय असं तुम्हाला गाडी चालवताना नक्की वाटेल.
आणि टायरच्या नंतर मला या गाडीत थोडासा थोडासा म्हणजे हा मोठा मायनर पॉईंट नाही आहे, हा छोटाच मायनर पॉईंट आहे. जेव्हा मी गाडीवर बसतो आणि कोणताही ऑब्जेक्ट माझ्या जेव्हा समोर येतो आणि जेव्हा मी हॉर्न वाजवायला जातो ना, तर ह्याचा जो हँडल बार आहे ना थोडासा असा बघू शकता तुम्ही इकडे थोडासा असा व्ही शेपमध्ये आहे. तर जेव्हा मी हॉर्न वाजवायला जातो तर मला हे बोट ना तर मला हे बोट ना खूप पुढे न्यावं लागतं. आणि एक गोष्ट मी तुम्हाला दाखवतो, ग्लोव्ज घातल्यानंतर ही अडचण मला खूप भासते. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी फक्त डाव्या हाताचा एक ग्लोव्ज घालून तुम्हाला दाखवतो. जेव्हा मी असा तुमचा मोबाईल इथे लागलेला असतो आणि हे जे नकल गार्ड आहेत ना ते ह्या मोबाईलच्या होल्डरला इथे लागतात. आणि समजा मला हॉर्न वाजवायचा आहे तर तुम्ही इथे पाहू शकता की हा हॉर्न किती लांब आहे आणि हात माझा किती बाहेर गेलेला आहे या मोबाईल माउंटमुळे. आणि हा माउंट मी पुढे का नाही लावत? तुम्ही म्हणाल की तू हा माउंट का लावतोस, तू पुढचा मिररचा माउंट लाव. जर मिररचा माउंट लावला ना तर त्याच्यामुळे कसा समोर असा तो मोबाईल येतो आणि त्याच्यामुळे ब्लॉगिंगचा जो आपला सीन असतो ना, जी फ्रेम असते ती थोडीशी मला मजा नाही येत. म्हणजे तुम्हाला आवडत असेल पण ती मला आवडत नाही की मध्ये तसा मोबाईल आहे, कारण त्याच्यात समजा काय फोन आला काय आला तर तिकडे डायरेक्ट लक्ष तिकडे जातं, त्याच्यामुळे तिकडे नाही. तर हा फक्त एक मायनस पॉईंट आहे. जेव्हा मी हॉर्न वाजवायला जातो ना तेव्हा हे बटन खूप लांब पडतं. आणि <clears throat> त्याच्यानंतर लॉंग राईडसाठी याचा जो सस्पेन्शन आहे तो सुद्धा एक प्लस पॉईंटला आहे, कारण जितकी लोक जितके रायडर जे पिलियन रायडर माझ्या मागे बसले ना त्यांनी सांगितलं की तुझ्या गाडीचा सस्पेन्शन अगदी मस्त आहे, म्हणजे असं वाटत नाही. आता ते सीटमुळे वाटत नाही की सस्पेन्शनमुळे. suzuki burgman one twenty फायचं सस्पेन्शन, तर हिचं सस्पेन्शन तसा बरं आहे, इतका सुद्धा हार्ड नाही आहे, इतका सुद्धा सॉफ्ट नाही आहे, एकदम मॉडरेट लेवलचा आहे. आणि ॲक्च्युली मी ही जी सीट मॉडिफाय केली आहे तर त्याच्यामुळे सुद्धा मला सस्पेन्शन कडक आहे असं जाणवत नसेल. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, जर जर तुमच्याकडे suzuki burgman असेल तर त्याचा सस्पेन्शन जो मागे व्यक्ती बसतो त्याला कसा जाणवतो, म्हणजे हार्ड जाणवतो की सॉफ्ट जाणवतो, हे कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. तर मी माझ्या वाईफसोबत गोव्याची राईड केली आहे, त्याच्यानंतर कोकणातल्या राईड केल्या आहेत, त्याच्यानंतर हल्लीच आम्ही जयपूरची मस्त लॉंग राईड केलेली आहे. तर त्याच्यामध्ये तर त्याच्यामध्ये विथ वाईफ मी साडेचारशे ते पाचशे किलोमीटर ॲट ए टाईम चालवलेला आहे एका दिवसाला. तर सस्पेन्शनमुळे तिला तर एवढा काय त्रास झालेला नाही आहे, कारण ही सीटसुद्धा मी व्यवस्थित अशी बनवून घेतलेली आहे. आणि पुढचा टायर म्हणाल तर पुढचा टायर ओके व्यवस्थित आहे आणि पुढचा डिस्क ब्रेकसुद्धा जो आहे ना याची ब्रेकिंगसुद्धा चांगली आहे. आणि माझी ब्रेकिंग करण्याची पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे, जेव्हा मी ऐंशी नव्वदला असतो तर कचकन ब्रेक नाही दाबायचा, ब्रेक दाबून सोडून दाबून सोडून हळूहळू गाडी कंट्रोल करायची. तर त्या हिशोबानेच मी माझी गाडी ही चालवतो आणि अजूनपर्यंत पंचेचाळीस हजार किलोमीटर चाललेले आहेत. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये, महिन्यांमध्ये, वर्षांमध्ये आपण रुस्तमवरून किती फिरणार आहोत, मी रुस्तमवर किती काय फिरणार आहे हे तुमच्या सपोर्टवर अवलंबून राहणार आहे. कारण जसा जेवढा तुम्ही भरभरून प्रतिसाद द्याल, जेवढं भावावर प्रेम कराल, तेवढीच मला म्हणतात ना नवनवीन कंटेंट सुचायला मदत होते आणि नवीन जागी जायला मदत होते. तर म्हणजे या व्हिडिओमधले जे suzuki burgmanचे प्लस पॉईंट आणि मायनस पॉईंट जे मला वाटले ते मी सांगितलेले आहेत आणि अजून काही जे असतील ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा आणि त्याच्यावर आपण वेगळा व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे suzuki burgman आहे त्यांनी कुठे कुठे मोठ्या राईडसुद्धा केलेल्या आहेत ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी, हा एकंदरीत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर भावाला सपोर्ट करा आणि, आणि आपली यूट्यूब फॅमिली आपल्याला अशीच वाढवायची आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्याच्यामुळे त्यामुळे फटाफट नोटिफिकेशन येतील आणि फटाफट तुम्ही व्हिडिओ पाहाल. तर मंडळी, भेटूया असाच एका दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचा भाऊ घेतो हेतून तुमचा राम राम.